नमस्कार. महिलांच्या सशक्तीकरणासाठी केंद्र सरकारकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत. महिलांनी आर्थिक स्वावलंबी व्हावे तसेच या योजनांमुळे महिलांच्या हातात पैसे राहावेत यामागे हा उद्देश आहे. दरम्यान केंद्र सरकारने आता नवी योजना आणली आहे. या योजनेचे नाव विमा सखी असे असून त्या माध्यमातून महिलांना रोजगार रोजगार मिळण्याची संधी आहे. याच पार्श्वभूमीवर ही योजना काय आहे, महिलांना नेमका कोणता आर्थिक लाभ होऊ शकतो हे जाणून घेऊया. वर उल्लेख केल्याप्रमाणे या योजनेचे नाव विमा सखी योजना असे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे म्हणजेच नऊ डिसेंबर रोजी हरियाणाच्या दौऱ्यावर होते. या आपल्या दौऱ्यादरम्यान ते या योजनेचा शुभारंभ करणार आहेत. भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात एल आय सी या भारत सरकारच्या मालकीच्या विमा कंपनीकडून ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत आगामी तीन वर्षात दोन लाख महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या योजनेत महिलांना सहभागी होण्यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. या योजनेसाठी महिलांचे किमान शिक्षण इयत्ता दहावीपर्यंत झालेले असणे आवश्यक आहे. महिलेचे किमान वय अठरा वर्षे पूर्ण झालेले असायला हवेत. या योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन वर्षे प्रशिक्षण दिले जाईल. या काळात महिलांना स्टायपेंडही मिळेल. तीन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर महिला एल आय सी एजंट म्हणून काम करू शकतात. पदवीपर्यंतचे शिक्षण घेतलेले विमा सखींना एल आय सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावर काम करण्याची संधी दिली जाईल. या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला स्टायपेंड म्हणून सात हजार रुपये मिळतील. दुसऱ्या वर्षी ही रक्कम सहा हजार केली जाईल, तर तिसऱ्या वर्षी स्टायपेंडची ही रक्कम पाच हजार रुपये होईल. महिलांनी आपले टार्गेट पूर्ण केल्यानंतर त्यांना कमिशनही दिले जाईल. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात पस्तीस हजार महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी दिली जाईल. त्यानंतरच्या टप्प्यात आणखी पन्नास हजार महिलांना योजनेचा लाभ दिला जाईल.